नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle हे माझ्या चॅनलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस खूप छान व आनंदीमय जावो. तर आज आपला एक छान असा dailyvlog आहे. आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये जे मनी प्लांट लावलेले होते ते तुमच्याबरोबर शेअर केले होते वेस्ट डब्यामध्ये. तर त्याचा आज मी मेकओव्हर म्हणजे थोडीशी डिझाईन करणार आहे. तर कशी डिझाईन करते ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया व माझी डिझाईन कशी वाटते ते मला नक्की कमेंट करून सांगा.
याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये मी हे घरच्या घरी डी I Y करून लावलेलं हे झाड होतं, तर पहा किती भारी आलेलं आहे. तर आता याच्यावरती आपण डेकोरेशन करूया. तर सोप्या पद्धतीने मी दाखवणार आहे. फक्त तांदूळ आणि फेविकॉलच्या साहाय्याने मी तुम्हाला डिझाईन करून दाखवणार आहे. तर अशा प्रकारे आपण त्या डब्याच्या डब्यावरती फेविकॉलचा एक थर लावून घेणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे व दिसायलाही खूप भारी असे दिसते. आता सर्व याला मी फेविकॉल लावून घेणार आहे व त्यावरती अशा प्रकारे आपले जे घरचे तांदूळ आहेत ते लावायचे. खूप छान असं आपलं कुंडी तयार होते. अगदी विकत जशी मिळते तशी, कोणीच म्हणणार नाही तुम्ही घरी केलेली आहे. तर अगदी एकसारखा असा थर लावायचा.
काय करते मम्मा आपली, काय करते या? हा बघायला आलाय होय होय पिलो, काय करते बघ. सरा माग चला, आपण सगळी बनवूया एकदम.
मी काहीतरी करते तर पहा लगेच बघायला आले, अजिबात काही करून देत नाहीत. तर आता मी पुढचं दाखवते कसं करायचं. तर तर मी अशा प्रकारे सर्व डब्याला मी लावून घेतलेला आहे व वाळल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही कलरही मारू शकता किंवा मग आपल्याकडे जे नेल पेंट असतं त्यानेही तुम्ही याला डेकोरेशन करू शकता. तुमच्या जे आवडीचे रंग आहेत ते देऊन घ्या. पुढे दाखवते पहा कशा प्रकारे झालेला आहे. अगदी विकत मिळतं तशीच कुंडी तयार झालेली आहे, कोणी ओळखणार नाही. तुम्हालाही माझं डी I Y कर कसं वाटलं ते मला नक्की कमेंट करून सांगा. मस्तपैकी पाऊस पडत होता बाहेर संध्याकाळी, तर आम्ही छानपैकी असे ब्रेड पकोडे केलेले होते. तर बटाट्याची भाजी केलेली आहे ब्रेडवरती लावून आता मी या ह्याच्यामध्ये बेसन पीठमध्ये बुडवून डीप करून तळून घेणार होते. खूप भारी लागतात. पावसाळ्यामध्ये जर काही चमचमीत खाऊ वाटत असेल तर अशा प्रकारे घरच्या घरी हायजेनिक पद्धतीने केलेला आपण हे पॅटीस असो किंवा वडापाव खाल्लेच पाहिजेत. तर आता मी छानपैकी असे आता तळून घेणार आहे.
आम्ही तरी असं पाऊस जर पडत असेल तर छानपैकी मी अशा प्रकारे करते. तुम्ही पावसाळ्यामध्ये खाण्यासाठी काय काय बनवता ते मला नक्की कमेंट करून सांगा व माझं ब्रेड पॅटीस कसं झालं आहे तेही नक्की कमेंट करून सांगा. चला तर आता मी बाळांसाठीचे खाऊ बनवते ते ते दाखवते. तर इथे मखाना घेतलेला आहे, घरचे इंद्रायणी तांदूळ, घरचीच मुगाची डाळ आहे बिना पॉलिशची ती, ओट्स, पोहे, नाचणी व आता ड्रायफ्रूट दाखवते काय काय घेतलेले आहेत. तर इथे खरबूजच्या बीज बिया आहेत तर त्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर बदाम, काजू, पिस्ता, अक्रोड, भोपळ्याच्या बिया व अक्रोड घेतलेला आहे. हे सर्व आता छान आपण भाजून घेणार आहोत. इथे नाचणी व तांदूळ छान असे निवडून घेतलेले आहेत व ते दोन्ही मी एकत्रच धुवत आहे. तुम्हाला जर वेगवेगळे धुवायचे असतील तर धुवू शकता व डाळ जी मुगाची डाळ आहे तीही धुवू शकता, पण माझी घरचीच आहे त्यामुळे मी धुलेली नाही. त्यानंतर आता पोहे छानपैकी असे कमी गॅसवरती थोडेसे कडक होईपर्यंत भाजून घ्यायचे, त्यातील कच्चटपणा गेला पाहिजे. ओट्सही थोडेसे भाजून घ्यायचे, खूप जास्त भाजायचे नाहीत. त्यानंतर मखाना थोडासा मॉइश्चर धरलेला असतं तर तोही कडक केला म्हणजे पटकन असा बारीक होतो. व ही मुगाची घरची डाळ आहे त्यामुळे मी धुतलेली नाही. तुमची जर विकतची असेल तर धुवून घ्या. तर अशा प्रकारे छान अशी मंद गॅसवरती कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायची, म्हणजे आपल्या खिरीला चव छान लागते. त्यानंतर ह्या सर्व ड्रायफ्रूट आता आपण एकत्र करूनच थोडेसे गरम करून घेणार आहोत मॉइश्चर निघेपर्यंत. त्यानंतर तांदूळ आणि म नाचणी छानपैकी बारीक भाजून घेतलेले आहे. त्यानंतर आता हे थंड झाल्यानंतर बारीक करून घ्यायचे. तर आता मी बाळांसाठी खीर कशी करते ते दाखवते. इथे दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये साजूक तूप टाकलेलं आहे व एक चमचा गूळ पावडर म्हणजेच गूळ खिसून घेतलेला आहे तो टाकलेला आहे. त्यानंतर अशा प्रकारे मी सर्व पावडर छान अशी बारीक करून घेतलेली आहे व आता यामध्ये थोडी थोडी करून मिक्स करून शिज खीर शिजवण्यासाठी ठेवणार आहे. खूप छान लागते व बाळांचे वजन वाढण्यासाठी खूप भारी लागते. विकतची जर विकतची पावडर न वापरता अशा प्रकारे होममेड केलेली सेरेलॅक्स आपण बाळांना चारले तर ते त्यांच्या आरोग्यासाठी तर चांगलेच आहे व बाळही खूप आवडीने खातात. विकतच्या सेरेलॅक्समध्ये प्रिझर्वेटिव्ह तर असतातच, त्याबरोबर टेस्टिंगसाठी भरपूर अशा गोष्टी वापरल्या जातात. तर ते न ते न वापरता अशा प्रकारे घरच्या घरी नक्की करून पहा. थोडेसे कष्ट पडतात पण बाळांच्या आरोग्यासाठी खूप छान असते.